नवीन वर्षाची सुरुवात नव्या गडयात्रेने केली. सह्याद्रीतील ढाकबहिरी गुहा आणि ढाक किल्ल्याच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. इथे पोहोचण्यासाठी आम्हाला खूप तडजोड आणि मेहनत करावी लागली, पण निसर्गाच्या सौंदर्याने आणि थरारक अनुभवामुळे सर्व दमछाक विसरायला झाली.
मनात जिद्द पाहिजे फक्त. खतरनाक उडी. या
जास्त मज्जा नाही करायची, शिस्तीत वर चढायचं. ही काठी मारेल नाही तर समजलं का?
पायांची वाट लागले पूर्ण, आता दुखायला लागलेत पाय थोडेसे. पण थ्रिल आहे एकदम मस्त मध्ये. ते पायवाट दिसली, ते पायवाट ही आहे मित्रांनो.
इथेपर्यंत पोहोचताना जो थरारक अनुभव आला तो शब्दात सांगता येणार नाही. तुम्ही तो अनुभव पाहिला नसेल तर मागच्या व्लॉगमध्ये जाऊन नक्की पहा.
मस्त. आता मध्ये मध्ये बघा रिबीन वगैरे सर्व भेटतंय लावलेले. ते शेवटी बोलतात ना, मनात जिद्द पाहिजे फक्त, तर सर्व काही पॉसिबल होतं. तर जाऊयात फटफट फटफट, आता टाइम वेस्ट न करता पुढे बघूयात. खूप मोठा ट्रेक आहे हा अजून. आता असं नॉर्मल ट्रेक आहे एकदम, पायवाटाचं आहे एकदम इझी समजण्यासारखं. थोडं फटाफट करू शकतो आता. सो थोडं फास्ट जायचा प्रयत्न करतोय आता. पुढे काही असेल तर दाखवतो मित्रांनो. समोर तिकडे आपल्याला आपलं डेस्टिनेशन दिसतं असं, भैरीदेवीचं ती गुफा आहे तिकडे वरती समोर. आणि वरती बघा भगवा तिकडे लहरतोय, भगवा आपला, जिथं आपला डाक ढाकचा किल्ला आहे. तर दोन्ही आजचा आपला प्लॅन आहे, जाऊयात. ऑलमोस्ट दहा वाजले, दहा मित्रांनो, साडेतीन तास झाले अजून ट्रेक करतोय मस्त मध्ये. मस्त आपलं भगवा. आणि हे देवस्थान वाटतं इथे, काय दय हे तिकडे बघ खांब आहे, भैरवनाथाचं मंदिर.
भैरवनाथ भैरवनाथाचं मंदिर. भैरवनाथाचं मंदिर जे गाववाले आहेत, जे रेग्युलर येतात, त्यांना कोणाला वरती जायला मिळत नसेल तर ते इथून दर्शन घेऊन मागे जातात.
ओके, हम्म हां ओके, भैरवनाथाचं मंदिर आहे मित्रांनो इथे मस्तमध्ये. आणि तिथे बघा खांब आहे ते. आणि इथे असं छोटंसं एक बोर्ड लावलं आहे, तिथे ॲरो लावला बघा, हे लोखंडाचं हे, आणि त्याला ॲरो लावला असं इथून जायचं आहे करून. तिथं रिबीन वगैरे पण बांधले पुढे. सो जाऊयात पुढे पुढे फटाफट. खूप घसरगुंडी माती आहे इथे. सो एक एक पाय असं एकदम बघून बघून टाकायचं आहे. खूप घसरगुंडी आहे एकदम, असं स्लिपरी आहे माती एकदम ही.
मस्त आपलं डेस्टिनेशन आहे इथं, भैरीदेवीचा गुफा आहे ती. आणि इथे कलकराईचा सुलका आहे, हा कलकराय सुलका. मस्त मध्ये मित्रांनो ऑलमोस्ट आपलं डेस्टिनेशन जवळ आलंय, पण जवळ जाऊन आपण डिसिजन घेणार आहेत की पहिला ढाकचा किल्ला बघणार आहे वरती जाऊन, की पहिला हे गुफा करणार आहेत ते. थोडंसं वरती जाऊन मग डिसिजन घेऊयात. जात राहूयात आता. मित्र गेलेत थोडे पुढे. मस्त एक ब्रेक घेतला, त्यामुळे जरा रिलॅक्स वाटतंय आता बॉडी, because खूप थकलेलो ॲक्च्युली. मॉर्निंग साडेसहा वाजल्यापासून चालत होतो आणि फुल असं थ्रिल पॅचेसमधून आलेत ना, म्हणून आता जरा बरं वाटतंय. छोटंसं पाय वाटायला लागलं आता कातलात कोरलेला अशा इथे. मस्त पहिला आपण डाकगडाच्या दिशेने जायचोय आता. गडावरती जाऊन मग आपण भैरवीची गुफा बघणार आहे, असं डिसिजन घेतलं आहे. सो आता चाललोय. पूर्ण कातलात कोरलेलं पायऱ्या लागल्यात मध्ये मध्ये, आणि एका साईडला पूर्ण अशी दरीच आहे बघा साईडला. आणि इथून आता आपले मित्र पुढे गेलेत. असं वरनं एका साईडने जायचं तिकडे वरती. तिथे एक गुफा लागली ही अशी मस्त मध्ये वरती. तिथं पण गुफा आहे अशा, खूप साऱ्या गुफा लागल्यात तिथे, खूप साऱ्या गुफा आहेत वरती. एक चढून बघूयात का, की येताना बघूयात. आले तर वरती चढून बघूयात. ओ भांडे ठेवलेत थोडेसे. आणि ही अशी गुफा आहे, इथं पण स्टे करू शकतात रात्रीचे. तिथे दिसतंय चूल वगैरे मांडले ऑलमोस्ट. फक्त बसून राहावं लागणार, बट आतमध्ये उभं नाही राहू शकत. बसून आतमध्ये मस्त स्टे करू शकतो रात्रीचे इथे. मस्त एकदम छान गुफा आहे. आणि प्लेट्स वगैरे आहेत, बाटली वगैरे आहे तिकडे, भारी एकदम. उतरूयात खाली इथून आणि पुढे जाऊयात. आपले मित्र चाललेत पुढच्या दिशेने. आता उडी मारावं लागेल, खतरनाक उडी. या जम्पिंग बाबा. सेम असे छोट्या छोट्या गुफा भरपूर लागल्या तिकडे अशा ह्या साईडला. हे बघा, अशा गुफा आहेत इथे छोट्या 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 छोट्या. सो आता सरळ जायचं आपल्याला त्या साईडला. दिशे तिकडून आल्यावरती आता अशी चैन लावले आणि असं वरती चढत जायचं इकडून. मस्त मध्ये मजा येणार आहे खूप.
हो मज्जा, जास्त मज्जा नाही करायची, शिस्तीत वर चढायचं. ही काठी मारेल नाही तर समजलं का?
तूच पहिला चढ आता. <laughs> मित्रांनो मस्त आता ते चेन साखळी पकडून वरती आलेत आणि आता माझ्या मागे बघा खिंड लागले एकदम मस्त मध्ये कडक. तर आपण पहिले आहे ना आता डाकगड बघतोय. आता डाक बघ डाकगड बघूयात एकदम मस्त. आजचा जो दिवस आहे एकदम खतरनाक, एकदम खतरनाक दिवसाची सुरुवात झाली एकदम भारीमध्ये. नंतर भैरी देवीचं गुफा बघूयात. आपला प्रणय आणि दया मस्त ट्रेकर आहेत दोघं पण. बरेच जण इकडे फक्त डाक बहिरीची जी गुफा आहे तिकडेच येतात. बरेच जण किल्ला करत नाहीत, म्हणजे फोर्टवरती जात नाहीत बरेच जण. आपण आज दोन्ही करण्याचा प्लॅन आहे. मस्त ही खिंड चढून वरती आलो. इथे एक बोर्ड आहे बघा असं, आणि समोर बघा लिहिले तिथं डाकगड, म्हणजे इकडे वरती जायचं आता आपल्याला. आपल्या डेस्टिनेशनच्या दिशेने ह्या साईडला जायचं डाकगडासाठी. मस्त एकदम मध्ये मध्ये असे पॅच लागलेत ज्याच्यातनं पाण्याचा प्रवाह असं वाहत असणार इथून. पावसामध्ये हा ट्रेक खूप डिफिकल्ट होत असणार करायला, because पूर्ण असं घसरगुंडी असा रूट आहे एकदम. आणि ते बोलतात ना एकदम कोण्यावरनं चालायचं असं एकदम कॉर्नरवरून. एका साईडला पूर्णपणे दरीच आहे. एक थोडासा ब्रेक घेतला because खूप थोडंसं डिहायड्रेट झालेलं आहे एकदम. उन्हाच्या उन्हाचं आता जे चटके लागतात ना थोडेफार, ऊन जाणवतंय ना त्याच्यामुळे. म्हणून मस्त एकदम संत्रा वगैरे खाल्ला, पुन्हा थोडासा एनर्जेटिक वाटतंय आता. पुन्हा आपल्या ट्रेकला सुरुवात केली, आता पुढे चाललोय भारी एकदम. आणि आपल्या मित्रांचं खूप मोठं डिस्कशन आहे because आज जे आपण आलोत ना एकदम थ्रिल एकदम, तर मध्ये मध्ये खूप ठिकाणी पाय घसरले तसे खूप मस्त मध्ये एकदम आठवणीत राहील हा ट्रेक एकदम. चालताना असं जरा बॉडी एका साईडला ठेवून चालवायचं आहे because एका साईडला पूर्ण दरीच आहे अशी. पायांची वाट लागले पूर्ण, आता दुखायला लागलेत पाय थोडेसे. हा चला चला, थांबायचं नाही, कंप्लीट करायचं आज सर्व.
दया दगडमॅन. आता थोडं इझी पॅच वाटतंय, पण थ्रिल आहे एकदम मस्त मध्ये, भारी वाटतंय एकदम. थोडं सावली आता इकडे, पण एक एक पाय पाऊल बघून बघून टाकायचं आहे, because दुसऱ्या साईडला पूर्णपणे दरीच आहे. खूप दम लागलाय आणि आपलं पाणी पण संपत आलंय ऑलमोस्ट. खूप पाणी प्यायलं आज. थोडं वरती आल्यावरती आपल्याला ही एक पाटी लागले आणि इथे पण एक रूट गेलाय आणि एक इथे रूट गेलाय. तर आपले मित्र ह्या साईडने गेलेत खाली, तर आपण पण तिकडे जाऊन बघूयात, पूर्ण एक्सप्लोअर करूयात मस्त मध्ये एकदम भारी. घामच घाम आता सुटला एकदम कडकमध्ये. जाऊयात पुढे. पुन्हा आपण युटर्न मारलाय because ती पायवाट आपल्याला खालनं घेऊ खाली घेऊन चाललेली आणि बोर्डाच्या बाजूने आता आपण वरच्या दिशेने चाललो इकडे.
आणि बाण तर तरी पण बाण पण खाली टाकून.
अरे लय मोठो हा ढाकगड ता थडे बघ, तिकडे बघ केवढा हाता.
हा वरती जाऊयात, चला. वरनं समजेल आपल्याला टॉपला. टॉपवरती जाण्याचा निर्णय घेऊयात.
टॉपला जाऊया, टॉप वरून रिटर्न जाऊ.
एकदम खतरनाक तुफान. ढाकगड विस्ताराने खूप मो मोठा आहे मित्रांनो. असं एकदम लमसम तिकडे बघा, असं एकदम पसरलंय. सो आता आपण फक्त भगव्यापर्यंत जायचं डिसिजन घेतलंय वरती, because आपल्याला अजून ढाक बहिरी पण एक्सप्लोअर करायची आहे. भैरी देवीची ती गुफा बघायची आपल्याला अजून वरती जाऊन. आणि घाम एकदम सूर्यदेवाने आपला एकदम घामच काढून टाकला. आता फायनली भगव्याजवळ पोचलो आहेत. समोरच भगवा दिसतो जो खालनं दिसत होता आपल्याला एकदम मस्तमध्ये. चौथरा आले, चौथरा किल्ल्याचा जर असे पाठी लिहिले चौथरा. आणि समोर आपला भगवा आहे तिथे जो खालनं दिसतो आपल्याला. थोडं बसूया तिथे, खूप दम लागलाय खूप.
तर मित्रांनो मस्त एकदम ढाकगड एकदम असं लमसम असं पसरलंय ना लांबवर तिथपर्यंत खूप.
व्हिडिओ व्हिडिओ केलं ना
तर आपण आता भगव्यापासूनच ढाक बहिरीच्या दिशेने जाण्याचा निर्णय घेतलाय. एकदम आज खूप थ्रिल एकदम ॲडव्हेंचरस ट्रेक झालाय आजचा हा. तर पुढे बघत राहा मित्रांनो ब्लॉग पूर्ण.
कशी मारले गाणे?
तर आता जाऊया ढाक बहिरी गुफेच्या दिशेने आपण मस्तमध्ये, आणि गुफा एक्सप्लोअर करूयात. आणि मग नंतर आपल्याला निघायचं आहे पुन्हा आपल्या घरच्या दिशेने, सांडोशी गावात जाऊन मग आपली बाईक घेऊन मग आपल्याला घरी जायचं रिटर्न राईड करत.
मला उतराकत नाही मग.
तर मित्रांनो मस्त एकदम बारा वाजलेत आणि आता ढाकगड पूर्ण बघितलं असं वरती एकदम फ्लॅग जवळच गेलो आपण, भगव्याजवळच गेलेलो, कारण की वरती आल्यावरती असं खूप विस्तारानं खूप मोठा गड आहे. सो बारा वाजलेत म्हणून आपण भैरीदेवीची गुफा बघायला चाललो आता, कारण आपल्याला अजून भैरीदेवीची गुफा बघून पुन्हा आपल्याला आपल्या गाडीच्या दिशेने आणि मग घरच्या दिशेने जायचं आहे. आता पूर्णपणे उतरत उतरत जायचं आहे खाली, आणि जसं बोलतात ना पूर्ण घसरगुंडीसारखा रूट आहे मध्ये मध्ये. सो त्यासाठी बघत बघत जायचं आपल्याला, थोडं स्लो जायचं आहे, घाई नाही करायची, नाहीतर एक चुकीचं पाऊल थेट स्वर्गाचे चाऊल ते बोलतात ना, सेम तसं होईल काहीतरी. म्हणून बघून बघून आरामात आरामात जायचं आहे. मस्त एकदम पाऊल असं बघून बघून टाकायचं आहे भारी. आता बहिरी देवीची केव्स बघायची आपल्याला. माती एकदम अशी भुसभुशीत आहेत, हे दगड जे आहेत असे सरकतायत, म्हणून थोडंसं बघून बघून जायचं आपल्याला पूर्णपणे.
मस्त आता वरती आलो इथपर्यंत. आता इथून लास्ट पॅच राहिला असा. मध्ये बघा बांबू लावलेत आणि रस्सी वगैरे लावले. तर बांबूला असं साईडला लेग लावून लावून सपोर्ट देऊन वरती जायचं. आता आपल्याला जाऊयात वरती, आता थोडंसंच राहिलंय. चला येत राहा. फायनली टॉप वरती पोहोचलोत आणि ही आहे गुफा. खूप चावचाव आहे, खूप सारे जण आलेत मध्ये एकदम.
अय, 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 ते जेवण करताना ठेवले ते.
असे पाण्याचं टाका येते आहे. मस्त एकदम संत्रा संत्रा खातात आपण संत्रा. असं ही पूर्ण गुफा आहे, एकदम भारी, एकदम मोठी आहे गुफा तशी पाहायला गेले तर. इकडे भांडी वगैरे ठेवलेत तिकडे आणि तिकडे बरेच जण आता जेवण बनवतात, म्हणून मी ह्या साईडला आलो because त्यांनी सॉंग्स वगैरे लावलेत बरेच जण. आणि आता आता इथून उतरायला सुरुवात करूयात because आपल्याला खूप मोठा पल्ला अजून गाठायचा आहे. आपल्याला पुन्हा सांडोशी गावात जाऊन पुन्हा आपल्याला आपल्या गाडी घेऊन आपल्याला कर्जत वगैरे होऊन घरच्या दिशेने जायचंय. सो ट्रेक मोठा आहे आपल्याला because येताना जसं पाहिलं असेल तुम्ही आपण हरवलेलो. सो आता नीट जायचं आहे एकदम बघत बघत. चला निघूयात पटापट पटापट आता. मित्रांनो मस्त एकदम फायनली एकदम बोलतात ना ती पायवाट दिसली. ती पायवाट ही आहे मित्रांनो. इथून आपल्याला असं जायचं होतं ट्रेक, पण आपण असं सरळ सरळ गेलेलो त्या साईडनी. आणि असं बघा इकडे दोन डोंगर ऑलमोस्ट, हा एक डोंगर आणि त्याच्यानंतर अजून एक डोंगर लागलेला. असे दोन डोंगर आपण ऑलमोस्ट उभी चढाई करून नंतर आपल्याला प्रॉपर ट्रेक भेटलेला. पण हा ट्रेल बघा, हा ट्रेल आहे इथून तिकडे आपण गाडी पार्क केलेली त्या अंगणवाडीच्या बाजूला, जिथे ब्लू शेड दिसते समोर. आणि तिथून हा रोड येतो ऍक्च्युली, असं सरळ न जाता ह्या रोडने असं इथून येऊन आणि ही वाली ट्रेल घेऊन सरळ जायची आहे आपल्याला, तर प्रॉपर ट्रेक भेटतो.
आम्ही चुकलेलो, बट आम्ही गिवअप नाही केला. आम्ही पूर्ण ट्रेक करायच्या हिशोबानेच एकदम चढत राहिलो. एकदम मस्त मध्ये डोंगर वगैरे चढत चढत गेलो, एकदम जंगलात ना कसं तरी घसरत वगैरे, एकदम मस्त. खूप थरारक, एकदम कडक भारी अनुभव होता ह्या ट्रेकचा. खूप मजा आली. खूप असं बोलतात ना, एकदम ॲडव्हेंचरस, एकदम थ्रिल होता एकदम. खूप मजा केली आम्ही लोकांनी. हा ट्रेक एकदम असं बोलतात ना, एकदम माइंडमध्ये एक्सपिरियन्स वर्षाचा स्टार्टिंगचाच होता, एकदम दोन हजार सव्वीसचा स्टार्टिंगचा ट्रेक आणि मस्त एक्सपिरियन्स होता एकदम. तर आजचे दिवस मित्रांनो थांबतो इथेच, जातो आता गाडीजवळ फटाफट. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन ॲडव्हेंचरस आणि भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो आणि प्रवास करत राहा.